ओम आदेश. मित्रांनो, नवनाथ महाराजांचा उल्लेख आला की आपल्या मनात पहिल्यांदा भक्ती, योग आणि अद्भुत चमत्कार यांची आठवण येते. हे नवनाथ फक्त योगीच नव्हते, तर त्यांनी आपल्या शक्तींनी भक्तांच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडवून आणले. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नवनाथ महाराजांचे काही खास आणि अद्भुत असे चमत्कार. पहिला, मच्छिंद्रनाथ महाराजांचा चमत्कार. मच्छिंद्रनाथ महाराज हे नवनाथांपैकी ज्येष्ठनाथ. त्यांच्याकडे योगसिद्धी होत्या. एकदा त्यांच्या भक्तांना शंका आली की महाराज खरोखरच योगी आहेत का? तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज पाण्यावर चालत गेले आणि परत येऊन भक्तांना म्हणाले, योग म्हणजे निसर्गावर नियंत्रण. श्रद्धा असेल तर काहीही शक्य आहे. हा चमत्कार पाहून भक्तगण मंत्रमुग्ध झाले. गोरक्षनाथ महाराजांचा चमत्कार. गोरक्षनाथ महाराज हे औषधविद्या व योगाचे आचार्य होते. एकदा गावात भीषण रोग पसरला. लोक बरे होईनात. तेव्हा गोरक्षनाथ महाराजांनी स्वतः साधना करून एक औषधी तयार केली आणि ते औषध घेताच लोक रोगमुक्त झाले. भक्तांना त्यांनी सांगितले, साधना आणि संयमातून शरीर, मन आणि आत्मा निरोगी राहतो. कानिफनाथ महाराजांचा चमत्कार. कानिफनाथ महाराजांची करुणा अनंत होती. एकदा एका भक्ताच्या घरात दुष्काळामुळे धान्यच उरलं नव्हतं. तो भक्त रडत महाराजांकडे आला. महाराजांनी हसत हात वर केला आणि अचानक आकाशातून धान्याचा वर्षाव झाला. भक्ताचे घर अन्नाने भरले. महाराजांनी सांगितले, भक्ती केली की कधी उपासमार ही होत नाही. रेवणनाथ महाराजांचा चमत्कार. रेवणनाथ महाराज जिथे जाईत तिथे दुष्काळ नाहीसा होई. एका गावात पाणी नव्हतं, शेतं वाळली होती. महाराजांनी चरणस्पर्श केल्यावर विहिरीत पाणी उसळलं. गावं पाण्याने भरलं, शेतं हिरवीगार झाली. भक्तांनी अश्रू ढाळून महाराजांना धन्यवाद दिले. तर मित्रांनो, हे चमत्कार आपल्याला दाखवतात की नवनाथ महाराज हे फक्त कथा नाहीत, तर ते श्रद्धेचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या नावाचा जप, स्तवन आणि उपासना केली की आयुष्यातील संकट दूर होतात. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून काही अद्भुत चमत्कार जाणून घेऊया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब.